आमदार आमच्या युतीमध्ये सामील झाले.
बरोबर.
त्यानंतर नगरपालिकेवर पूर्ण कब्जा त्यांच्या चार लोक आहेत त्या लोकांनी घेतला आणि त्या चार लोकांचा अनुभव अख्ख्या गडहिंग्लजला आलेला आहे की यांनी जी कामं केल्यात त्या सर्व कामांचा लेखाजोखा हा उघडल्याशिवाय आम्ही शिवसेना म्हणून गप्प बसणार नाही. त्यांनी सांगितलं की पालकमंत्र्यांना गडहिंग्लजची वेश माहिती आहे का?
हां.
वेश माहिती नसले तर ज्यावेळी वेशीत येतील ना त्यावेळी पळताभुई थोडी होईल तुमची का.
गडहिंग्लज नगरपालिकेच्या प्रभाग दहा मधील महायुतीचे उमेदवार श्री दुंडाप्पा नेवळे व सौ शकुंतला हातरोटे यांना नागरिकांच्या मिळणाऱ्या वाढत्या प्रतिसादामुळे ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. प्रभागाच्या शाश्वत विकासासाठी आणि विशेषतः वाढीव हद्दीच्या विकासकामावर ते लक्ष देणार असल्याचे त्यांनी कोल्हापूर लाईव्हच्या माध्यमातून सांगितले.
नमस्कार, सध्या आपण आहोत अ, गडहिंग्लज येथील प्रभाग क्रमांक दहामध्ये. प्रभाग क्रमांक दहा येथे नुकतेच जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अ, समितदादा कदम यांची नुकतीच भेट झालेली आहे. त्यांनी इथल्या जे अ, मूलभूत अ, प्रश्न आहेत तसेच इथला वाढीव हद्दीचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे त्या अ, वाढीव हद्दीचा विकास निधीबाबत अ, नुकतेच एक आश्वासन देऊन गेलेले आहेत. त्याच अनुषंगाने आपल्यासोबत अ, ह्या वॉर्डातील उमेदवार आहेत, नेवड्यांना आहेत. नेवड्यांना काय सांगाल, एकंदरीत सर्वात महत्त्वाचा प्रभाग दहामध्ये कोणते प्रश्न अ, आहेत?
आता आपल्याकडं वाढीव प्रभाग असल्यामुळे सगळं गटारी, रस्ते ह्या मोठ्या समस्या त्या लोकांना आहेत.
हां. हां.
गेल्या साडेचार वर्षामध्ये त्यांना त्या त्या समस्यावर त्यांचं समाधान झालेलं नाही आहे.
हां.
त्यामुळं आम्ही सगळे हे प्रश्न वरच्या लेवलला मांडायचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
हां.
त्यामुळे तिथं निधी निधीची गरज पण फार मोठ्या प्रमाणात आहे.
हां हां हां.
किरकोळ निधी लावून पण काय तिथं उपयोग होणार नाही आहे.
बरोबर.
त्यामुळं <clears throat> हे सगळे पत्र मी प्रश्न मंत्री लेवलपर्यंत नेऊन आम्ही त्यांचं प प्रश्नाचं निर्गत करायचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
हां हां हां. तुम्ही आत्तापर्यंत अ, जे वॉर्डात फिरताय, पण महत्त्वाच्या समस्या काय नेमक्या इथल्या?
महत्त्वाच्या रस्ते, गटारी, रिंग रोड ह्या समस्या फार मोठ्या आहेत.
हां. हां. अ, आता तुम्ही एक महायुती म्हणून निवडणुकीला सामोरे जात आहे आणि अ, एकीकडे अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत, तर अ, कशा प्रकारे बघताय या उमेदवारांना?
त्या उमेदवारांच्या बाबतीत मला काय बोलायचं नाही आहे.
हां.
आम्ही आमच्या पद्धतीनं प्रचार करत आहोत आणि मतदारांचा आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, चांगला प्रतिसाद आहे.
हां. हां.
लोक आम्हाला प्रश्न सांगत आहेत, आम्हाला त्यांना आमच्याकडून उत्तर मागत आहेत.
हां.
त्यामुळं इथला मतदार देखील जागृत आहे.
हां.
जागृत मतदारांच्या समोर आम्ही आमचं आमचं म्हणणं मांडत आहोत.
बरोबर.
त्यामुळे ते सगळं आम्हाला सांगत आहेत.
बरोबर.
त्यामुळं त्यांच्याकडून उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळत आहे.
आता महायुती म्हणून तुमच्यासोबत भाजप आहे, शिवसेना आहे, त्याच्यानंतर जनता दल आहे आणि जनसुराज आहे, म्हणजे तुम्हाला आता सध्या तरी विकास निधी तरी कुठे कमतरता पडणार नाही आहे.
शंभर टक्के सगळ्यांना आम्ही आमच्या नेत्यांना आम्ही सांगूनच ही उमेदवारी घेतलेली आहे की बाबा आमच्या प्रभागातल्या समस्या फार मोठ्या प्रमाणात आहेत.
हां. हां.
कुठं दहा पंधरा लाख रुपयाचा निधी जर तुम्ही लावत असाल तर ते दहा फूट देखील गटर इथं होणार नाही आहे.
हां. बरोबर.
निधीचा भरघोस निधी इथं लागला पाहिजे असं सांगूनच आम्ही उमेदवारी घेतलेली आहे.
हां. अ, ताई, तुम्ही देखील मागील काही दिवस प्रचारात फिरत आहे, कसा नागरिकांचा प्रतिसाद कसा भेटत आहे?
आम्हाला भरपूर चांगला प्रतिसाद मिळत आहे.
नागरिकांचा प्रतिसाद काय वाटतं काय वाटतं मग निवडणुकीत निकाल कोणाच्या बाजूने लागणार आहे?
नागरिकांचा प्रतिसाद भरपूर. नाही, आमच्या बाजूनं असणार असं वाटते मला.
अ, तर धन्यवाद ताई. तसंच आपल्यासोबत अ, संजय दादा, तालुका प्रमुख संजय दादा संकपाळ, तुमच्यावर मोठी जबाबदारी गडहिंग्लजमध्ये आहेच गडहिंग्लज नगरपालिकेची, पण विशेषतः प्रभाग दहामध्ये शिवसेनेचे दोन्ही उमेदवार आहेत. काय वाटतं एकंदरीत सध्याचे वातावरण पाहता?
सध्याचं वातावरण पाहता खूप सुंदर वातावरण आहे.
हां.
गेल्या साडेचार वर्षामध्ये जो कारभार इथं गडहिंग्लज नगरपालिकेत झाला आहे प्रशासा प्रशासकाच्या मार्फत, तो अजिबात चांगला झालेला नाही.
हां. हां.
आणि त्यानंतर आम्हाला फक्त भाजपला आणि शिवसेनेला फक्त सहाच महिने मिळाले.
हां.
सहा महिन्यानंतर इथले आमचे स्थानिक आमदार आमच्या युतीमध्ये सामील झाले.
बरोबर.
त्यानंतर नगरपालिकेवर पूर्ण कब्जा त्यांच्या चार लोक आहेत त्या लोकांनी घेतला आणि त्या चार लोकांचा अनुभव अख्ख्या गडहिंग्लजला आलेला आहे. चार ह्या दोन वर्षामध्ये तिने गडहिंग्लजमधल्या नागरिकांनी अनुभव घेतलेलाच आहे.
हां. हं.
एकेका कामाची दोन दोन लहर गा लहरसुद्धा गायब केलेल्या डांबरी रस्त्यांची अशी अवस्था आहे. आणि त्यामुळं ह्या महायुती आल्यानंतर पहिल्यांदा हे काम करणार आहे पालकमंत्र्यांच्या मार्फत की यांनी जी कामं केल्यात त्या सर्व कामांचा लेखाजोखा हा उघडल्याशिवाय आम्ही शिवसेना म्हणून गप्प बसणार नाही. कारण का हे झालेला जो जा जे पैसे खर्च झाले त्या पैशांचा कुठं विनियोग झाला आहे किंवा काय झालं, या लोकांनी काय केले, इतके पैसे खर्च केलेत पण त्याचा कुठेही आता तुम्ही जर बघितलात तर आपले सोलर लॅम्प लावलेत प्रत्येक ह्याच्यामध्ये काहीतरी साडेचार कोटी रुपये खर्च केलेत असं कळतंय त्याच्यावर, पण ते कुठेही चालू नसतात, सगळे बंद पडलेले आहेत.
हं. हं.
सहा काय आठ महिनेसुद्धा झालेले नाहीत ते सोलर लॅम्प बंद पडलेले आहेत.
बरोबर.
पाण्याचे कॉल क जे पाणी पाणी स्वच्छ पिण्यासाठी जे हे बसवलेत कॉईन टाकून जे पाणी पिण्याचे ते ते सुद्धा मशीन बंद पडलेले आहेत.
हां. पाणी पिण्याचं, बरोबर. मशीन. हां.
संडाससाठी महिलांसाठी किंवा ह्याच्यासाठी ते मशीन मशीन एवढं का कोट्यावधी रुपये खर्च करून बसवलेत ते सुद्धा बंद पडलेले आहेत, त्याला सुद्धा कोणी विचारत नाही.
हं.
लाईटची तर वाईट अवस्था आहे, कारण का शिवसेनेच्या माध्यमातून महालक्ष्मी मंदिरासाठी पाच कोटी रुपये दिलेत, नदी घाटासाठी नदीघाट बांधून आमच्या फंडातून झालेला आहे.
हां.
आणि इतर लाईट्स आणि अहिल्यादेवी होळकर हे सुद्धा अहिल्यादेवी होळकर स्मारक जे आहे ते सुद्धा शिवसेनेच्या फंडातून झालेलं आहे.
हां.
बरीच कामं एकशे दहा कोटीची एक कोटी दहा लाख रुपयाची कामं गडहिंग्लजमध्ये याच्यामार्फत झालेली आहेत, शिवसेनेमार्फत झालेली आहेत. पण बरीच कामं अशी झालेली आहेत की निकृष्ट दर्जाची झालेली आहेत.
हां.
त्यामुळं त्या निधींचा विनियोग झालाय की नाही या सगळ्या गोष्टींचा उहापोह तिथे गेल्याशिवाय आपल्याला कळणार नाही आहे.
हं.
त्यामुळं आम्ही आत्ता पालकमंत्र्यांच्या मार्फत त्याविषयी लावणार हे करणार आहोत.
हं.
आणि काही नेत्यांनी सांगितलं की पालकमंत्र्यांना गडहिंग्लजची वेश माहिती आहे का?
हां.
वेश माहिती नसलं तर ज्यावेळी वेशीत येतील ना त्यावेळी पळताभुई थोडी होईल तुमची. का तर तुम्ही जे करत आलाय आजपर्यंत तिची अवस्था तुमची वाईट करून क होईल, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
बरोबर.
आम्ही महायुती सोडून बोलत नाही, महायुतीला धरूनच बोलतोय.
हं.
तुम्ही सुद्धा महायुती सोडून आमच्या पालकमंत्र्यांच्यावर किंवा आमच्या नेत्यांच्यावर कुणी आरोप करायला जाऊ नयेत, कारण का त्याचे मग पडसाद त्यांना भोगावे लागतील. कारण का ज्यांचे ज्यांचे काय काय सगळे आहेत ते आम्हाला अंडी पिल्ली आम्हाला पण माहीत आहेत, ती बाहेर काढावी लागतील.
हां. अ, हे झालं सर्व तुमचा विकास निधी आणि विकास निधीचा केलेला दुरुपयोग. पण माझा महत्त्वाचा प्रश्न हे होता की ह्या दोन उमेदवारांवर तुम्हाला कितपत विश्वास वाटतो प्रभाग क्रमांक दहा मध्ये?
या दोन उमेदवारांना प्रभाग क्रमांक दहामध्ये एवढा चांगला प्रतिसाद आहे की झुंडशाही विरुद्ध काय म्हणतोय आपण शांतताप्रिय प्रचार आणि शांतताप्रिय आमचे उमेदवार आहेत.
हां. हं.
हे असे कुणालाही उद्धट भाषा वापरणारे आमचे उमेदवार नाहीत, एकदम शांत स्वभावाचे आहेत.
हां. हां.
आणि त्यामुळं एवढा चांगला प्रतिसाद आहे की घरोघरी त्यांना आत बोलवून घेऊन त्यांच्या सगळं हे केलं जाते. आणि याच्या आधीसुद्धा त्या आमच्या व
नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष.
वहिनी उपनगराध्यक्ष म्हणून तिने काम केलेलं आहे. त्यामुळं बराच इथं त्यांचा जनसमुदाय आहे.
हां.
तो असा काय रस्त्यावर येऊन हे करणारा नाही, पण शांततेनं ते जे काय करायचं ते करतील आणि आमचे दोन्ही उमेदवार नक्की निवडून येतील याबद्दल शंका नाही.
धन्यवाद.